शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्त नफा दे, मिळवून देण्याचं आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या एका संघटित टोळीचा नवी मुंबई सायबर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे या प्रकरणामध्ये पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली आहे त्यांनी बनावट इन्व्हेस्टमेंट ॲप तयार करून तब्बल एक कोटी सात लाख रुपयांहून अधिक रक्कम लाटल्याचं समोर आलंय आरोपी पोर्टलवरती खोटा नफा दाखवत गुंतवणूकदारांना आणखी पैसे गुंतवण्यासाठी प्रवृत्त करत होते आहे की सध्या सायबरचे मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल होतात आणि त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणावर परतावा मिळेल या नावाखाली जे काही गुन्हे दाखल होतात त्याच्यामध्ये ग्रुप मेंबर केलं जातं आणि त्याला वेगवेगळी वेग वे आमिष्य देऊन त्यांना वेगवेगळा व्हर्च्युअल वेग वेग म्हणजे आभासी झालेला नफा दाखवून अजून गुंतवणूक करण्यासाठी प्रवृत्त केलं जातं आणि त्याच्यामधून अधिकां अधिक त्याच्याकडून गुंतवणूक घेऊन त्याच्या पैशाचा फ्रॉड केला जातो तर अशा पद्धतीने साधारणतः दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबरच्या दरम्यान आपल्या नवी मुंबई हद्दीमध्ये एका पीडित तिस्माची या फसवणूक झालेली होती ती एक कोटी सात लाख ऐंशी हजाराची होती त्याच्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनला हा गुन्हा सायबर ऍक्ट खाली दाखल झाला आणि त्याचा तपास ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस असं निदर्शनास आलं की ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्याची फसवणूक झालेली होती तो व्हॉट्सअप ग्रुप अजून ऍक्टिव्ह होता तोपर्यंत तो व्हॉट्सअप ग्रुप ऍक्टिव्ह होता मग आमचे सायबर पोलीस स्टेशनचे विशाल पाटील आय आहेत आमच्या साहेब पोलीस आयुक्त प्रेरणा कट्टे मॅडम आहेत आणि त्यांची जी काही सर्व टीम आहे यांनी हे जो ॲक्टिव्ह व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यासंबंधीने तपास केला आणि तपास केल्यानंतर हा ग्रुप पुण्यामधून काही लोक ऑपरेट करत आहेत असं निदर्शनास आल्यानंतर पुण्याला त्यांच्या ठिकाणावर जाऊन तिथे छापा टाकून तिथून दोन इसमांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं ज्यांचे पर्टिक्युलरली पैसे ट्रान्सफर करण्यासाठी त्यांचे बँक खाते वापरण्यात आलेले होते त्याला आपण फर्स्ट लेअर म्हणतो सायबरमध्ये ते दोन इसम त्या ठिकाणी ताब्यात घेतले आणि त्या इस्मानची नावं आहे सुरेश तळेकर आणि विकास आव्हाड आणि यांना विचारपूस केली असता असं निदर्शन आलं की त्यांचे फक्त खाते वापरण्यात आलेले होते परंतु हे खाते वापरणारे मूळ जे लोक होते ते ऑपरेटर आपण ज्यांना म्हणतो हे ऑपरेटर मुंबईमध्येच एका ठिकाणी लॉजवर होते आणि यांची मोडच अशी आहे की एका ठिकाणी दोन तीन दिवसापेक्षा जास्त वेळ राहत नाही आमच्या टीम समोर हे मोठं चॅलेंज होतं की हे नवी मुंबईमध्ये आहेत परंतु नेमकी कुठल्या लॉजमध्ये आहेत साधारणतः वाशीच्या परिसरामध्ये पस् पंचवीस पस्तीस चाळीस लॉज सलग तीन चार दिवस आमच्या सर्व टीमनी तिथे त्याची झाडं झडती घेतली त्याच्यामधील आलेले सगळे कोणकोण रहिवासी होते त्यांचे आधार कार्ड वगैरे सगळं चेक केलं आणि त्याच्यामधून एक संशयित जो लॉज होता राधसे राधे रेसिडेन्सी याच्यामध्ये छापा टाकला आणि त्या ठिकाणी पर्टिक्युलरली हे जे ऑपरेट करणारे जे पाच लोक होते त्या ठिकाणी आपल्याला मिळाले याच्यामध्ये मोडस अशी आहे की की हे पहिल्या लेअरमधले जे खातेधारक आहे त्या खातेधारकांकडे आलेली जी काही जमा झालेली फसवणूक करून आलेली आले रक्कम ही हे लोक व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या मदतीने हे परदेशामध्ये पाठवतात मग ते परदेशातल्या पण आपण लिंक त्याच्यामध्ये डेव्हलप केलं तर त्या साधारणतः प्राथमिक तपासामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की ह्या लिंक चीन आणि कंबोडियामध्ये आहे म्हणजे यांचे काही ऑपरेटर्स या तिथे बसलेले आहेत आणि ते तिथून ते ऑपरेट करत आहेत यामध्ये आत्तापर्यंत एकशे अठरा खाती गोठवण्यात आलेली आहे आणि साधारणतः बत्तीस लाख पन्नास हजार रुपये या अकाउंट्समध्ये फ्रीज करण्यात आलेले आहे ही सर्व जी काही कामगिरी आहे ही कामगिरी आमच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रेरणा कट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पी आय विशाल पाटील गणेश जाधव आमचे पी एस आय बंडगर आणि त्यांची सर्व जी तांत्रिक टीम आहे या टीमनी केलेली आहे धन्यवाद